राज्यातील शेतकऱ्यांना जून ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये झालेले अतिवृष्टी व पूर पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय आपल्याला दिसत असेल स्क्रीनवर हा जाहीर करण्यात आलेला अठरा मार्च म्हणजे काल हा जाहीर करण्यात आला. यामध्ये चार विभागाचा समावेश केलेला आहे. त्या त्या चार विभागापैकी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या वितरण होणार आहे, प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. त्यासोबतच आपण किती कोटीची रक्कम मंजूर करण्यात आली आहे त्याचा देखील या जी आरमध्ये सखोल माहिती आपण बघूया शेवटपर्यंत. तर अतिवृष्टी व पूर आणि चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेती निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती निधी विहित दराने मदत करणे देण्यात येते. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो इकडं बघू शकता, दोन जून ते ऑक्टोबर या कालावधी अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती निधीतून संदर्भ येथील शासन निर्णय यानुसार सहा लक्ष सहा कोटी चाळीस लाख इतका निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. आता कोणते विभाग आहे ते सुद्धा आपण समोर बघूया. इथं बघू शकता आपण कोणकोणत्या विभागाला या प्रशासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नाशिक व पुणे या विभागातील जिल्ह्यांना हा प्रस्ताव म्हणजेच पैशाची मंजुरी बाधित शेतकऱ्यांना मंजुरी देण्यात आली. यामध्ये धाराशिव, हिंगोली, लातूर, छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये धाराशिव, हिंगोली, लातूर, त्यासोबत अमरावतीमधील अकोला, य यवतमाळ, अमरावती विभागात अमरावती, बुलढाणा, वाशिम, अमरावती विभागात विभागीय आयुक्त अमरावतीकडून बुलढाणा ऑक्टोबरमध्ये झालेले बुलढाणामध्ये रिपीट यादी आलेली आहे. त्यासोबतच नाशिकमधील अहिल्यानगर सप्टेंबर महिन्यात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आणि पुणेमध्ये सातारा ऑक्टोबर महिन्यात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना, धाराशिव, हिंगोली, लातूर यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट या कालावधीत झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यात आलेली आहे. आणि बाधित शेतकरी संख्या देखील आपण इथं स्क्रीनशॉट सुद्धा इथं बघा, हे आहे बाधित संख्या. त्यानंतर किती शेतकरी म्हणजे किती हेक्टर यामध्ये नुकसान झालेलं आहे त्याचासुद्धा आकडेवारी इथं दिसत आहे. तुम्ही स्क्रीनवर जो काही आकडा आहे तो स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. बाधित हेक्टर क्षेत्र इथं बघू शकता, हे एवढं आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि इथं संपूर्ण आकडेवारी दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नाशिक, पुणे या संदर्भातील जी आर हा नमूद केलेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पैशाचं स्वरूप हा वितरित होणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.